आता तीनच बाकी आहेत, त्यामुळं बासष्ट किलो तयार राहा. एका बाजूला बासष्ट, एका बाजूला सत्तावन्न. बासष्ट किलो
एकोणऐंशी हे रेकॉर्डवाले तिकडे देऊन टाकतो.
द्या मग एकोणऐंशी द्या. एकोणऐंशी एका बाजूला होणार आहे गट.
एकोणऐंशी पकडा.
हा, रिपेजेस राऊंड आहेत.
मुलींच्या झाल्या की तिथं एकोणऐंशी,
हा, मुलींच्या झाल्यानंतर
मुलींचं झालं की एकोणऐंशी. हे सगळे रेकॉर्ड ठेवायचे कुठलं
Aditya Jadhav Navara red costume, Rohan Giri Mandavgan blue costume,
हे पहिलं, सेकंड, थर्ड, फोर्थ सगळे. हा बोला.
Shubham Kale, yes Shubham Kale red costume, Pranav Gaikwad blue costume.
ही कुस्ती ही निघ नंतर परत ही
एकोणऐंशी तयार राहता. मुलींच्या तीन कुस्त्या झाल्याबरोबर रिपेजेस राऊंड आहेत. रे सगळे तयार आहे.
एकोणऐंशी सगळे तयार राहा म्हणा सगळे.
एकोणऐंशी तुमच्या दोन तीन फेऱ्या होणार आहेत. एकोणऐंशी दोन दोन, कारण यांना मग परत डबल तिसरा राऊंड म्हणल्यावर लय त्रास होईल. आणि हे बी तयार आहेत का?
दादा,
स्कोर
एकोणऐंशी आहे ना, एक दोन तीन चार एवढ्या सगळ्या एकावर घ्यायच्या.
मागाच्या कुस्तीत ना ते दोन इंगळे इंगळे होते ना, त्यांच्या समीक्ष इंगळे जिंकलेली बरं का.
या हे दोन घे बरोबर.
कास्टूम फक्त चेंज करा.
आणि त्यांची ही तिसरी कुस्ती, तिसरा राऊंड घ्यायची परत.
तुम्ही उलट पालट केलेलं दिसते.
दोन दोन कुस्त्या बस झाल्या. काय
त्या मागाच्या कुस्तीत ना समीक्ष इंगळे जिंकलेली, पण कास्टूम चेंज केलं होतं.
समीक्षा ना कन्फर्म करा तिथं चाळीस किलो. मी तेच म्हणलं
ह्याच्यात नाही,
आहे इथं.
ह्याच्यात तिकडे चेक करा.
हा, समीक्षा इंगळे जिंकलेले.
कोण जिंकली ही? मग इथं दाखवली नाही जिंकली म्हणलं.
समीक्षा इंगळे, त्या दोघी इंगळेच होत्या, अंजली आणि समीक्षा. आता कुलदीप पैलवान सांगतायत म्हणले ऐकलं पाहिजे. काय
लाल पेन
वडील बी आलेत ना तुझे? वडील बी आलेत ना? संतोष ना? हो, घेतलं मग ना.
नाव इकडं
एकोणऐंशी तयारा. Aditya Jadhav Navara red costume, Rohan Mandavgan blue costume, Shubham Kale Nimone red costume, Pranav Gaikwad blue costume तयार राहा. बासष्ट चौऱ्याहत्तर, बासष्ट अडुसष्ट पण आहे का?
ठेव हे. त्याला काय फक्त नाव कोणी इंगळे होत. आपल्याला मार्क तर पाहिजेत, आपल्याला काय पाहिजे? हा, कोणी किती घेतले कोणी किती घेतले.
दहा वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत घ्या. किती टाइम
दहा वाजेपर्यंत चालू
दहा वाजेपर्यंत होय?
चालू चालू
साडे नऊ पर्यंत, साडे नऊ पर्यंत घ्या ना. साडे नऊ पर्यंत मग कुठं सोय करतात आपली? सोय कुठं करतात?
काय आपला काय दुश्मनी आहे का
नाही, मी नाही येणार.
संपला तर मग आम्ही बी नाही जाणार.
काय नाव?
गणेश थोरात मलठण.
गणेश थोरात मलठण विजय. चला संकेत साधक, संकेत शोधक का टाकळे हाजी संकेत विरुद्ध विकास राठोड. विकास राठोड चला आतमध्ये. संकेत, संकेत शोधक या लाल काशोम शबास. पुढचे तयार राहा. पवन गव्हाणे निमगाव रेड काशोम, मयूर डोंगरे गुनाट ब्ल्यू काशोम. पहा मुली सुद्धा जबरदस्त चोरस मुलींच्या कुस्त्या पाहण्यामध्ये. फायनलचा तर जबरदस्त थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णवी गावठे का कोण? वैष्णवी विजय. हा सुप्रिया धुमाळ, सुप्रिया धुमाळ पिंपळे रेड काशोम, ज्ञानेश्वरी खैरे शिक्रापूर ब्ल्यू काशोम. अजून एक मुलींचा राऊंड होणार आहे. चला मुलींचा अजून एक राऊंड होणार आहे. एकोणऐंशी झाल्यानंतर परत चाळीस.